संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर विशाल खानदेशचे नेते म्हणून ठसा उमटवणारे आणि अक्कलपाडा प्रकल्पाचे जनक म्हणून ज्यांचे नाव घेतले जाते ते माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांचे शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनामुळे राजकीय क्षेत्र तसेच संपूर्ण खानदेशवर शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर उद्या दिनांक 28 सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शहरातील देवपूर येथील SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यासाठी शोकसंदेश पाठवलेला आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात प्रदीर्घकाळ मंत्री म्हणून त्यांनी यशस्वीपणे कार्यभार सांभाळलेला होता. त्यांचे आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी राहत्या घरी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी लताताई पाटील, ज्येष्ठ सुपुत्र विनय पाटील, आमदार कुणाल पाटील यांच्यासह जावई, सुना व नातवंडे असा परिवार आहे.